विरोधकांचं फोन यायला लागलं होतं, आत्ता कसं, आत्ता कसं.
अधिकृतपणे पक्षानं न जाहीर करता या आष्टा शहरानंच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
इलेक्शन जाहीर व्हायच्या अगोदरच आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार एकच होता, प्रवीण भाऊ माने.
नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सोडत होती, पण विरोधकातील बऱ्याच उमेदवारांनी की आपल्याला नगराध्यक्ष पद मिळो अगर न मिळो, पण प्रवीणभाऊ माने यांना नगराध्यक्ष पद न मिळावं म्हणजे आरक्षण न व्हावं म्हणून बऱ्याच जणांनी देव पाण्यात घालून ठेवले होते. त्यांचा आता मला वाटतंय कसं होणार आहे, त्यांनी त्यांचा कार्यक्रम त्यांच्याच पद्धतीने झाला आहे असं मला वाटतंय.
सकाळपासनं जे आरक्षणाचं चालू होतं त्याच्यावर अचानक जो निर्णय झाला त्याच्याबद्दल आमच्या सगळ्या अजितदादा पवार गटामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळपासून सर्वांचं मत आपण बघितलेच, तुम्ही सुद्धा पाहिले, पण आता जो आरक्षण जाहीर झाले ओपनसाठी त्याबद्दल आमच्या अजितदादा गटाकडून जे काही नाव येईल त्याला आमच्या सगळ्यांच्याकडून सपोर्ट राहील.
एकच सांगू वाटतं, सकाळच्यान सगळे कार्यकर्ते नाराज होते. का नाराज होते तर त्यासनी विरोधकांचं फोन यायला लागलं होतं, आत्ता कसं, आत्ता कसं.
आष्टा शहरामध्ये आता येणारी जी पंचवार्षिक निवडणूक आहे त्यामध्ये आष्टा शहर राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्याकडून जे आता प्रस्थापित जे होते त्यांना विरोध करण्यासाठी जे जे आमच्यासोबत येतील त्या सगळ्यांची आणि आमचे नेते आदरणीय निशिकांतदादा भोसले पाटील आणि आमच्या सर्वांचे नेते प्रवीणभाऊ माने यांना घेऊन आम्ही एकत्रित बसून आमचा नगराध्यक्ष पदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार आम्ही जाहीर करू. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण झालं ते पूर्ण सस्पेन्सप्रमाणे झालं. सकाळपासूनच सोशल मीडियावर प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं आपापल्या यानं SCच्या आरक्षणाला काही जणांनी पाठिंबा दिला. आरक्षण कोणतंही असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे SC जरी आरक्षण पडलेलं असतं तरी आमचे आदरणीय आमच्या पक्षाचे नेते अरविंद वाघमारे यांच्या मातोश्रींना आम्ही फायनल करून त्यांना आम्ही सर्वानुमते फायनल करून त्यांचाही प्रचार जोमाने करणार होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आष्टा अजितदादा गट पूर्ण ताकदीनिशी ashta nagarpalika लढवणार आहे आणि जिंकणारच आहे. त्यामुळे आम्हाला या आरक्षणाचा असा कोणता एवढा इफेक्ट झाला नाही. पण ज्या पद्धतीने या 8-10 वर्षात प्रवीणभाऊ माने आणि या सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आष्टा शहरामध्ये जी विकासाची घोडदौड आहे त्या पद्धतीने जी चालवल्या त्यामुळं जनताच बऱ्यापैकी जनतेतूनच आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना फोन येत होतो की प्रवीण भाऊ मानेंना उभारता येते की नाही, प्रवीण भाऊ मानेंना उभारता येते की नाही. अधिकृतपणे पक्षानं न जाहीर करता या आष्टा शहरानंच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
आरक्षण जाहीर झालेलं आहे आष्टा शहरातील नगर परिषदेचं खुल्या प्रवर्गासाठी. आरक्षण जाहीर व्हायच्या अगोदरच आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार एकच होता, प्रवीण भाऊ माने, आणि नगराध्यक्ष तेच असणार आहेत.
ते चालू आहे SC caste थेट नगराध्यक्षासाठी जे उमेदवार होते, तर प्रवीण भाऊनी आमच्यासाठी एक हक्काचं व्यक्ती म्हणून आमच्या घरी येऊन आमच्या आईंना उमेदवारी दिली होती. त्यात भाऊ बी खुश होते आणि आमची सगळी पार्टी राष्ट्रवादी ajit pawar गट पूर्णपणे आमच्या ताकदीनं पाठीमागे उभा राहील असं आम्हाला सांगून आमचा सत्कार आईचा केला होता. परंतु आता एक तासापूर आधी तर न्यूज आली आणि त्यात कळलं की ओपन असं इथं आष्टा नगर परिषदमध्ये नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर झाले आहे. तर प्रवीणभाऊ मानेंना आमचं अभिनंदन.
ह्या आजच्या ह्या सगळ्या घडामोडीमध्ये नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सोडत होती, पण विरोधकातील बऱ्याच उमेदवारांनी की आपल्याला नगराध्यक्षपद मिळो अगर न मिळो, पण प्रवीण भाऊ माने यांना नगराध्यक्ष पद न मिळावं म्हणजे आरक्षण न व्हावं म्हणून बऱ्याच जणांनी देव पाण्यात घालून ठेवले होते. त्यांचा आता मला वाटतंय कसं होणार आहे, त्यांनी त्यांचा कार्यक्रम त्यांच्याच पद्धतीने झाला आहे असं मला वाटतंय. बऱ्याच जणांची इच्छा होती की गावात फक्त जनता आणि आष्टा शहर सोडलं तर फक्त पुढारणाच वाटत होतं की प्रवीण भाऊ माने यांचं आरक्षण SC पडल्यामुळं त्यांचे जरा मनोबल खचल, पण असं काय नाही. जो लढणारा कार्यकर्ता असतो, जो लढवय्या असतो, तो कोणत्याही परिस्थितीत लढतच असतो. त्याला काय आरक्षणासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी सामान्य कार्यकर्ता प्रवीण भाऊ मानेसारखा या सर्वसामान्य घरातून येऊन आता नगराध्यक्ष पदापर्यंत आता आष्टा शहरातील सर्व जनताच म्हणत्या की प्रवीण भाऊ माने हे नगराध्यक्ष पाहिजेत. बऱ्याच जणांनी सोशल मीडियावर पाक वाहपाव केला, बऱ्याच जणांचे सत्कार घेतले. तर मला आता त्या सत्कार घेणाऱ्यांना विचारायचं आहे की आता आपला उमेदवार कोण आणि आपला उमेदवार कशा पद्धतीने उभा राहू शकतोय हे त्यांचे त्यांनी आत्मपरीक्षण करावं.